जर तुमच्याकडून होत नसेल तर आम्ही आत्मदहन करायला सुद्धा तयार आहेत.
मुख्यमंत्र्यांनी जर ठरविलं तर 24 तासाच्या आत ही आरोपी अरेस्ट होतील.
जर प्रशासकीय कार्यवाही योग्य दिशेनं चालली असती तर आरोपी जाऊन जाऊन कुठं जाणार आहेत? भारताच्या बाहेर तर जाणार नाहीत ना.
ह्यांची संपत्ती जप्त करून आम्हाला समाधान आम्हाला नाही मिळतोय का? नाही भेटू शकत. हा तुमचा कोर्टाचा झालेला निर्णय येतो.
santosh deshmukh यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेला 20 दिवस उलटून गेलेले आहेत. आज 21वा दिवस आहे आणि काल देखील बीड शहरामध्ये भव्य असा मूक मोर्चा देखील काढण्यात आलेला होता. आपण आता त्याच मसाजोगमध्ये आहेत. आपण गावकऱ्याकडून जाणून घेणार आहेत की कालचा जो मोर्चा झाला आणि आज या घटनेला 21 दिवस होत आहेत, अद्यापही 3 आरोपी फरारच आहेत.
खरं म्हणजे आज 20 दिवस झालेत, रेणापूरला आंदोलन झालंय. काल लाखोच्या संख्येने लोक बीडमध्ये उलटले होते आणि एवढं असतानासुद्धा सरकार फक्त ज्यांची संपत्ती पत्र्याच्या घराची आहे त्यांची संपत्ती जप्त करा एवढ्यापुरतंच आदेश देत आहे. खरं म्हणजे आम्हाला याच्यापेक्षा हे 3 आरोपी लवकरात लवकर कसे पकडून त्यांचा CDR report काढून त्यांच्या वरच्या आरोपींनाही पकडण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करतो आहे. आणि या सरकारला जर होत नसेल तर भविष्यामध्ये आमच्या गावकऱ्याकडून अनेक प्रकारचं आंदोलन, त्याच्यामध्ये धरणे आंदोलन असेल किंवा गावकऱ्याची अशी मनस्थिती झालेली आहे, जर तुमच्याकडून होत नसेल तर आम्ही आत्मदहन करायला सुद्धा तयार आहेत. आत्मदहन करण्याची सुद्धा गावकऱ्याची तयारी आहे. अशी परिस्थिती गावकऱ्यावर आज मनस्थिती निर्माण झालेली आहे.
एकंदरीत रेणापूर या ठिकाणी देखील मोर्चा निघाला होता आणि काल बीडमध्ये देखील असा मोठा भव्य असा मूक मोर्चा काढण्यात आलेला होता. कुठंतरी असं वाटत नाही का की कुठल्या तरी अन्याय असं न्याय मिळवण्यासाठी हा मोर्चा सध्या काढावे लागत आहे?
खरंच एकदम खेदाची बाब आहे. न्याय मिळण्यासाठी एवढे सगळ्याला काल तर मोर्चामध्ये बघितलं असेल महिलांना किती तळतळाट केला, किती आम्ही हे आक्रोश करतो, तरी सरकार कसं एवढं असंवेदनशील आहे ह्याच्यावरच आता आम्हाला एकदम आम्ही शॉकिंग आहे सध्या.
नाही, एकंदरीत कालच्या जी मोर्चामधली जी मागणी होती की आरोपींना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना फासावरती द्या, मात्र त्यानंतर काल मुख्यमंत्र्यांनी आदेश जारी केलेत की जे आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करा म्हणून.
त्यांची संपत्ती जंप जे मेन आका आहेत त्यांचे मोठे जे walmik karad नावाचे आहेत त्यांना अटक करा ना, त्यांना पकडा ना, त्यांना सोडून बाकीच्या गोष्टीकडे जास्त सरकार हे करायला लक्ष द्यायला लागले.
मला सांगा, एक गावकरी म्हणून काय भूमिका असणार आहे आपली येणाऱ्या काळामध्ये, कारण अद्यापही 3 आरोपी अटक नाहीत.
मुख्यमंत्र्यांनी जर ठरविलं तर 24 तास जात ही आरोपी अरेस्ट होतील. मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनी मिळून जर ठरवलं ना तर 24 तास जात मास्टर माइंड कोण आहे ते पोलीस बी हुडकून आणतील, ते मनावरच घेणार कुठली गोष्ट. आत्तापर्यंत ती आत्ता चालू आहे ना CID कड ह्याच्याकडं टोला टोलवी, काही फायदा नाही त्याचा, गावकऱ्याला काही त्याचा उपयोग नाही. आता ही 2 दिवसांमध्ये वाट बघणार आहेत गावकरी, नाहीतर मग जिल्हा वाईज आंदोलन करणार आहेत.
ठीक आहे, जिल्हावाईज आंदोलन करणार असल्याचं देखील या ठिकाणी गावकरी म्हणतायत. मला सांगा, आता मोर्चे न्यायासाठी मोर्चांची हाक द्यायला सुरुवात होत आहे.
कारण आजपर्यंत जो तपास चाललेला आहे त्याच्यावरून संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय की ही योग्य दिशेनं तपास नाही किंवा या आरोपींना पाठीशी घालण्यासाठी कोणती तरी मोठी शक्ती त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला वाटत आहे की आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय सरकार जागं होणार नाही. त्याच्यामुळे रेणापूरमधून ही ठिणगी पडलेली आहे. काल बीडमध्ये अतिशय मोठा महाक्रोश मोर्चा निघाला आहे. लाखोंच्या संख्येने कुणालाही न बोलविता, कुणालाही काही न सांगता स्वतःच्या इच्छेनं लोक तिथं रस्त्यावर उतरलेले होते. आणि यानंतर जरी सरकारनं कोणती मोठी कारवाई केली नाही तर हे लोन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला जागं केल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत सगळेच म्हणतायत, म्हणजे समजा मंत्री महोदय म्हणतायत की जे आरोपी असतील त्यांना देखील आमची मागणी आहे की त्यांना अटक करून त्यांना देखील शिक्षा व्हावी.
म्हणायला सगळेच म्हणतात पण कार्यवाही काहीच दिसत नाही ना, नुसतं बोलून काही होणार नाही. तर जे मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करणं काही सामान्य जनता जाऊन करणार नाही. हे सगळी मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार सर्व प्रशासकीय यंत्रणा काम करत असते. आमच्या आदेशानुसार प्रशासकीय यंत्रणा काम करत नाही ना. त्याच्यामुळं ह्या सर्व मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासकीय यंत्रणेला सक्त ताकीद देऊन लवकरात लवकर सर्व आरोपींना पकडून त्यांना आणलं पाहिजे. आरोपी सापडत कसे नाहीत? सापडत नाहीत तर त्यांचे घरचे लोक तुम्ही आणा, त्यांच्यावर कार्यवाही करा. त्यांच्या घरच्याला आणल्यानंतर कसं काय आरोपी येत नाहीत? आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे की घुगे नावाचे जे डॉक्टर होते रेणापूरमधले, लातूरमधले, त्यांनी देखील तिथं असाच एक खून केलेला होता. 4 दिवसात त्यांना हरिद्वारमध्ये पोलीस जाऊन पकडतील लातूरची, आणि मग बीडची पोलीस किंवा CID, जे CIDचे महासंचालक इथं ठाण मानून बसलेले आहेत, तरी आरोपीचा तपास कसं काय लागत नाही? ही एक संशयाची सुई सामान्य जनतेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे की दाखवायचं एक आणि करायचं एक, असं सरकारचं काहीतरी धोरण आहे असं आमचा सर्वांना वाटत आहे.
मग आता इतका मोठा मोर्चा झाला आहे, मग त्या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला न्याय मिळणार नाही असं वाटतंय का या प्रक्रियेकडून?
काल मोठा मोर्चा झालेला आहे, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी थातूर मातूर घोषणा केलेली आहे, परंतु न्याय मिळेल असं कधी वाटेल ज्या वेळेस सर्व आरोपी अटक होतील आणि त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ज्यावेळेस हा खटला चालेल आणि त्यांना ज्यावेळेस फासावर लटकलं जाईल त्यावेळेसच आम्हाला वाटेल की आपल्याला न्याय मिळालेला आहे. 20 दिवसापर्यंत म्हणावी अशी कोणतीही ठोस कार्यवाही या प्रकरणामध्ये आपल्याला दिसत नाही. सुरुवातीच्या 3 दिवसातच ते आरोपी आपल्याला सापडलेले आहेत. एक आरोपी जो चौथा विष्णू चाटे नावाचा आहे तो पोलीस म्हणतात की आम्ही पकडलेला आहे, परंतु बाकीचे बाहेरून तर ऐकण्यात येतं की तो सरेंडर झालेला आहे. म्हणजे पोलीस काही कार्यवाही करतीच का नाही, का दाखवत एक आणि करतं एक, अशी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे.
आज घटनेला 20 दिवस होत आहेत, तर नेमकं म्हणजे हे तपासाची आणि हे आंदोलन करण्याची वेळ गावकऱ्यावरती येते.
आंदोलन करण्याची वेळ त्याच्यामुळेच येते ना की ही प्रशासकीय कार्यवाही योग्य दिशेनं चालत नाही असं सर्वांचं म्हणणं आहे. जर प्रशासकीय कार्यवाही योग्य दिशेनं चालली असती तर आरोपी जाऊन जाऊन कुठं जाणार आहेत? भारताच्या बाहेर तर जाणार नाहीत ना. आणि आपल्या महाराष्ट्राचे पोलीस किंवा भारतीय पोलीस हे अतिशय तगडं आहे, त्यांच्याकडे फार मोठी ताकद आहे. मग हे आरोपी अटक होत नाहीत, त्यामुळंच जनतेला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे.
मला सांगा, एकंदरीत न्यायासाठी कुठंतरी आंदोलनं मोर्चे करण्याची वेळ येते, कारण हे जे सरपंचाचे जे घटना घडलेली अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्यानंतर पूर्ण राज्यातच या गोष्टीचा सगळा असंतोष निर्माण झालेला आहे.
साहेब, 9 तारखेपासून ते आज 20 तारखेपर्यंत आंदोलनच चालू आहे. ते रस्ता रोक रोक या माध्यमातून असतील, धरणे आंदोलन असतील, महामोर्चा असेल, हे आंदोलन चालू आहे. पण महाराष्ट्र शासनावर आणि प्रशासनावर त्याचा कुठच्याही गोष्टीचा अभाव दिसून येत नाही. आणि यांना आरोपी अरेस्ट होत नाहीत. आता साहेब म्हणले यांना का आरोपी अरेस्ट होत नाही या महत्त्वाच्या गोष्टीकडे, कारण हे बघ राजकीय लोक आहेत ना, फक्त आणि फक्त आमचं समाधान करण्यासाठी आहेत. आम्ही हे करून राहिलो, ते करून राहिलो, प्रॅक्टिकली यांचा काहीसुद्धा चालू नाही असं आम्हाला गावकऱ्याला वाटतं. तर त्यासाठी आम्ही त्यांना नम्रपणे सांगालो की तुम्ही काय जी तुमची CID करते लावली, कोण लावलीत, त्याच्यामध्ये तुम्ही काय करतात हे आतापर्यंत आम्हाला कळालं नाही. त्यांचा ना आमचा समन्वय ठेवा आणि आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. तुमच्या घोषणा 11 लाख नको, तुमचे काही नको, तर आम्ही वाटलं तर गृह खात्याला मुख्यमंत्री साहेबाला 22 लाख रुपये देतो आणि तुम्ही 24 तासामध्ये आरोपीला अरेस्ट करा. तुमच्या पैशाच्या आम्हाला घोषणेचा आम्हाला काही देणे घेणे नाही. आमच्या ज्या माणसाची हत्या झाली ती आरोपी 24 तासामध्ये अटक करा, आम्ही तुम्हाला 22 लाख रुपये देतो, असं गावकऱ्याचं मत आहे.
जर हे आरोपी अरेस्ट नाही केले, तपासामध्ये आम्हाला तुम्ही CIDनं कष्टाच कम्युनिकेशन, कुणाला फोन येत नाहीत, कुणाला सांगत नाहीत आम्ही ह्या टप्प्यामध्ये पोहोचलो तर आम्ही इथपर्यंत आलो तर आमचा तपास इथपर्यंत चालू आहे, कसलंच नाही. आम्ही ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
अच्छा, घरच्यांना पण नाही.
घरच्यांना पण नाही, कारण आम्हाला समाधान असं काहीच नाही. प्रत्येक वेळेस 2 दिवसामध्ये अटक होईलच, 2 दिवसामध्ये जवळच पोहोचलो, याच फक्त गोष्ट नाहीत. माननीय मुख्यमंत्री साहेबांना नम्रपणे विनंती की त्यांना तुम्ही 24 तासाच्या आतमध्ये आरोपी अरेस्ट केले तर आम्ही तुम्हाला 22 लाख रुपये देतो. ही त्यांना हात जोडून नम्रतेची विनंती. तुम्हाला आम्हाला गरज नाही तुमच्या पैशाची, ही आमच्या गावकऱ्यांतर्फे तुम्हाला एक नम्रपणे विनंती आहे.
काल मोर्चाच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी एक आदेश जारी केलेले आहेत की जे काही आरोपी आहेत त्यांची संपत्ती सील करा म्हणून.
समाधानी नाही साहेब. हे फाटके आरोपी आहेत, 4-4 पत्राच्या घरामध्ये राहणारे आरोपी आहेत, ह्यांची संपत्ती जप्त करून आम्हाला समाधान आम्हाला नाही मिळतोय का? नाही भेटू शकत. हा तुमचा कोर्टाचा झालेला निर्णय येतो. कोर्टाकडून त्यांनी शिफारस कोर्टाला करायची, कोर्टाने आदेश काढायचे, ह्यांच्या घरावर जप्ती आणा, त्यांनी आरोपी अरेस्ट होते का? आम्हाला वाटतं नाहीच होणार ना. 11 दिवसामध्ये तुम्ही काय करू शकला नाही, जप्तीचं आश्वासन देऊन आम्ही ह्याच्यामध्ये समाधानी आहोत. 2 दिवसामध्ये तुम्ही आरोपी अरेस्ट करा आणि अरेस्ट केल्यानंतर आम्ही समाधानी होऊ आणि त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये चालवा, हीच नम्रतेची विनंती गावकऱ्यामार्फत आहे. 24 तासाच्या आतमध्ये आरोपी अरेस्ट केले तर आम्हाला योग्य, आम्हाला न्याय मिळाला असं वाटेल.
बाबा, 20 दिवस झालेत घटनेला, सातत्यानं तुम्ही देखील याच ठिकाणी आहेत, एक तुम्ही वयोवृद्ध म्हणून कसं पाहता?
ठीक आहे, संतोष हत्या प्रकरणामध्ये जे काही शिल्लक राहिलेले आरोपी अटक व्हावेत आणि त्यांनी न्यायालयीन ह्याच्यामध्ये त्यांना फाशी व्हावी अशी आमची नम्र विनंती आहे.
एकंदरीत हे होते सगळे मसाजोग येथील गावकरी आणि त्यांची एकच मागणी आहे की हे जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना फासावरती चढवा. रोहिदास हातागडे, Mumbai Tak, मसाजोग, बीड.